सालाबादप्रमाणे adaanpradaan प्रदर्शनाचा सीझन मोसम सुरू झालेला आहे आणि माझी पावलं इथे आपसुकच वळली आहेत. हे तिसरं वर्ष आहे आपण आपल्या चॅनेलवरती या adaanpradaan प्रदर्शनाचं कव्हरेज करतोय, रेकॉर्डिंग करतोय. dombivali मध्ये पै फ्रेंड्स लायब्ररीतर्फे हा उपक्रम गेली 7 वर्ष चालवला जातो. हा त्यांचा 8व्या वर्षाचा म्हणतो आपण की एक विक्रमच म्हटला पाहिजे. गेल्या वर्षी आपण राम मंदिर स्थापनेची पार्श्वभूमी पाहता इथे एक राम मंदिराची प्रतिकृती पाहिली होती. यावर्षी त्यांनी थोडा वेगळा थीम वापरलेला दिसतोय आपल्याला, मराठीचा प्रवेशद्वारापाशी जसं आपण फोटोंमध्ये बघितलं असा त्यांचा विषय असल्यामुळे मराठीची जी वाटचाल आहे, विशेषतः आत्ता नुकतंच मराठीला जो राजभाषेचा दर्जा मिळाला आहे तो म्हणजे नेमकं काय, इथपासून त्यांनी मराठीची आत्तापर्यंतची वाटचाल इथे वेगवेगळ्या बोर्ड्स लावून त्यांनी कव्हर केलेली आहे. म्हणजे जिज्ञासूंसाठी मुळामध्ये या प्रदर्शनात शिरायच्या आधीच मराठीची वाटचाल लक्षात येते आणि मग मराठीचं आत्ताचं जे फुललेलं व्यापक स्वरूप आहे ते आतमध्ये पुस्तकांच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतं. तर मराठीमध्ये खूप मोठी आपण म्हणतो की खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन, योगदान म्हणतो आपण ज्याला, ते आपल्या संतांनी दिलेलं आहे. तर या संतांचे त्यांनी इथे कटआउट्स लावलेले आहेत. संत ज्ञानेश्वर, त्याच्यानंतर नामदेव महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज आणि मराठीमधले जे वेगवेगळे जे साहित्यिक आहेत दिग्गज, त्यांच्या साहित्यकृती आणि त्याला झाडाची बॅकग्राऊंड दिलेली असल्यामुळे जणू काही मराठीचं जे आपण म्हणतो समृद्ध स्वरूप दिसतंय आपल्याला आज, त्या समृद्ध स्वरूपामध्ये या सगळ्यांनी आपापलं कसं योगदान दिलेलं आहे त्याची कल्पना आपल्याला इथे आल्यानंतर मिळते. आणि संध्याकाळी अर्थात इथे बहुतेक प्रकाश योजनेमुळे अधिक छान दिसत असेल, पण संध्याकाळी गर्दी असते, त्याच्यामुळे मी सकाळीच येणं जास्त प्रिफर केलंय. आगळं वेगळं असं हे प्रदर्शन ज्याला तुम्हाला जास्त पैसे खर्च करायचे नाहीयेत. आपल्याला बरेच वेळा असं असतं, म्हणजे जुन्या लोकांना माहिती आहे या प्रदर्शनाची संकल्पना काय आहे. पुन्हा एकदा सांगते, ज्यांनी आत्ता पहिल्यांदा हा ब्लॉग बघितलाय, आपल्याकडे जुनी पुस्तकं ठेवायला फार कधी कधी जागा नसते किंवा ती पुस्तकं एकदा वाचून झाली की आपल्याला असं वाटतं की आता काय करायचं या पुस्तकांचं. बरं, वाचक दिवसेंदिवस कमी होत आहेत, म्हणूनच आपण खरं पुस्तक दर्पण चॅनेलची योजना केलेली आहे. तर त्या पुस्तकांना इथे एक योग्य जागा मिळते. अनेक जण अशा जुन्या हव्या हव्या अशा पुस्तकांच्या शोधात असतात. अशी एक व्यक्ती आज आपल्या ब्लॉगमध्ये पण आपल्याला भेटणार आहे की त्यांना हवं ते पुस्तक इथे मिळून जातं आणि प्रत्येक पुस्तकामागे आपल्याला फक्त 10 रुपये द्यायचे असतात. त्याचा पुस्तकाच्या मूल्याशी काहीही संबंध नसतो. त्याच्या बदली आपण कितीही किंमत असलेलं पण आपल्याला हवं असलेलं जुनंच पण आपल्याला हवं असलेलं असं पुस्तक घेऊ शकतो. अशी काहीशी इथे संकल्पना आहे. मी ऐकल्याप्रमाणे परदेशामध्ये ही संकल्पना बऱ्यापैकी लोकप्रिय आहे, पण भारतात माझ्या अंदाजाने या लायब्ररीने हा उपक्रम पहिल्यांदा सुरू केला आणि आता गावोगाव त्याचा प्रसार ते करत आहेत. ही खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा चला तर मग आपण त्याचा अंतरंग सुद्धा बघूया पैंच्या adaanpradaan प्रदर्शनामध्ये. चला. जसं आपण मागच्या वर्षी पाहिलं होतं तसंच आहे, जिकडे नजर जाईल तिथे आपल्याला पुस्तकांचं साम्राज्य पसरलेलं दिसतंय. ही नवीन पुस्तकं आहेत, ती adaanpradaan योजनेमध्ये समाविष्ट नसली तरी सुद्धा इथे सुद्धा आपल्यासाठी अतिशय मनोवेधक असा खजिना आहे. पण याच्यावरती डिस्काउंट ठेवलाय त्यांनी, सवलतीमध्ये ही पुस्तकं आपल्याला मिळतील. उत्तमोत्तम लेखकांची साहित्य संपदा इथे एका छपराखाली आपल्याला उपलब्ध आहे. कितीतरी शाळा खास आपल्या मुलांना त्यासाठी घेऊन येतात. मुलांनी पुस्तक हाताळण्यामध्ये सुद्धा मुलांना खूप काही शिकायला मिळतं असं माझं आपलं वैयक्तिक मत आहे. ना हाताळणं इतकी जरी इच्छा झाली तरी सुद्धा पुस्तकं त्यांना आपलीशी वाटू लागतील. हा एक मोठा प्रवास असतो काही जणांच्या बाबतीत, पण काही जणांच्या बाबतीत तो एक क्षण पुरेसा असतो रिअलायझेशनचा की हो, आपलं या अक्षरांच्या दुनियेशी नातं जोडलं जाऊ शकतं. आणि ते एकदा जोडलं गेलं ना की ते सुटणं अवघड असतं, जे मी माझ्या बाबतीत सुद्धा अनुभव घेतलाय. हे सगळं अंकांचं दालन आहे बहुतेक, सगळे वेगवेगळे अंक आहेत इथे, मॅगझिन्स आहेत. मग ते रुचिरा असेल, कुलदैवतांच्या बद्दल आढावा घेणारं पुस्तक असेल किंवा मग अध्यात्मावरची काही मॅगझिन्स असतील. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं इथे बघायला मिळतात. मध्येच एक सचिनचं पुस्तक दिसलंय, द्वारकानाथ संजगिरीचं.
त्याच्या लेखकांची कालच माझी भेट झालेली आणि पुस्तकात समोर दिसलं मला. वा, घ्यायलाच हवंय. बापरे, गीतार्थ कोश आहे, पण फार एवढं अवघड तत्वज्ञान काही आपल्याला झेपणार नाही, त्याच्यामुळे ते ठेवून दिलेलं बरं. पुरेसा आहे एवढा हात खजिना, बहुतेक पुन्हा यायचंच ते इकडे भेट द्यायला.
पुस्तकांच्या भेटीबरोबरच आणखीन एक अनपेक्षित भेट आज इथे माझी झाली आहे. बघूया कोणाशी झाली ते.
नमस्कार, माझं नाव हेमांगी. मी मूळची डोंबिवलीकर आहे, पण सध्या भारताबाहेर राहते. मागचे 2 वर्ष प्राचीच्या पुस्तक दर्पण यूट्यूब चॅनलवर या adaanpradaan सोहळ्याचा मी व्हिडिओ बघत होते आणि मला खूप इच्छा होती या ठिकाणाला भेट द्यायला, पण योगायोगाने आज ती संधी यावर्षी चालून आली आणि खुद्द प्राचीसोबत मला हे प्रदर्शन पाहता आलं. खूप आनंद होतो. ह्या प्रदर्शनात जुनी पुस्तकंही आहेत, नवीनही आहेत आणि साधारण marathi आणि इंग्रजी पुस्तकं दोन्ही भाषेतली आहेत. मी पण काही खरेदी केली आहेत. ह्या काय म्हणू <laughs> भेटीचा एक हायलाइट ते म्हणजे माझ्या मतास लागलेली लॉटरी. हे पुस्तक मी अनेक वर्ष शोधतेय, ते आहे मुंबई दिनांक, अरुण साधे यांचं. मला अमेझॉन किंवा इतर ठिकाणी आउट ऑफ प्रिंट दिसत होतं, पण अगदी आश्चर्यकारकरित्या हे इथे मला मिळालं, तर मी खरंच खूप खुश आहे. दुसरं पुस्तक मी प्राचीच्या सजेशननुसार घेतलेलं अमुक्त माल्यदा, हे श्रीकृष्णदेवरायावर आहे, तर हे मी नक्की वाचेन, थोडंसं हटके म्हणू असं पुस्तक. आणि तिसरं पुस्तक जे मला माहिती नव्हतं, पण इकडे चालताना पुस्तकं चालताना सापडलं, पाश्चिमात्य तत्वज्ञानाची कहाणी, साने गुरुजींनी लिहिलेलं, तर खरोखर इंटरेस्टिंग रीड असावं असं मला वाटतं. ही 3 जुनी पुस्तकं मी घेतली आहेत आणि ही 3 नवीन. यात पुन्हा एक अनेक वर्ष मी शोधत असलेलं लव्हाळी, जे आज मला इकडे अगदी नवीन पुस्तक, नवीन कोरं पुस्तक सापडलं, तर मी खरंच खूप खुश आहे. आणि ही 2 एक वेगळी अगेन हटके, सहसा आपण विकत न, marathi साहित्यात विकत न घेणारी चित्रकलेबद्दलची पुस्तकं. तर पहिला पुस्तक आहे माधव सातवळेकर यांचं, त्यांच्या चित्रांबद्दल. आणि दुसरं पुस्तक आहे दीनानाथ दलाल, अगदी नामांकित चित्रकार, त्यांची चित्र आणि चित्रशैली यांच्याबद्दल सांगणारं पुस्तक. तर एकूण खरेदी अगदी उत्तम झालेली आहे. मला हा सोहळा खूप आवडला. मला असं वाटतं डोंबिवलीकर नाही तर डोंबिवलीतल्या बाहेरच्यांनीही या प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि अवश्य आपला रिव्ह्यू त्यांना कळवा. प्राचीच्या चॅनलला सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांची ओळख ती अगदी साध्या सोप्या शैलीत तिच्या करून देते, तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thanks Hemangi. चला तर मग आता या प्रदर्शनाचा निरोप घेण्याची वेळ येऊन ठेपली, पण अर्थात एक पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याचा स्वतःशीच वायदा करून आपण याचा निरोप घेतोय. ही adaanpradaan प्रदर्शनातली भेट आपल्याला कशी वाटली ही अभिप्रायातून आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.